नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा आमदार रोहित पवार आपल्या समवेत आहेत. पण पाहिले की कर्जतमध्ये MIDCचा प्रश्न मागील अनेक वर्षांपासून गाजतोय. राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितले की तुम्हाला MIDC करता नाही आली, त्यांनी मंजूर करून आले.
कसं असतं की गेल्या 25 वर्षामध्ये इथं कुठेतरी एखादा चांगला व्यवसाय यावा अशी लोकांची इच्छा होती. दुर्दैव असं की मताचं विभाजन, वेगळ्या प्रकारचं राजकारण, काही पूर्वीपासून चालत आलेले समीकरण, याच्यामुळे इथं एक विजनरी व्यक्ती कधी तिथं निवडून आलेला नाही. लोकांच्या आशीर्वादाने, कृपेने, त्यांच्या शक्तीने माझ्यासारखा एक कार्यकर्ता इथून लोकप्रतिनिधी बनतो. आणि जेव्हा आपण लोकात असतो, लोकांची इच्छा काय हे आपल्याला कुठेतरी कळत असतं. आणि सगळ्या लोकांची इच्छा होते की इथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळावं. त्याच्याचबरोबर इथल्या लोकांना न्याय देत असताना इथलीच लोकं, याच भूमीतली लोकं जे दुसऱ्या शहरामध्ये तिथं आज काम करण्यासाठी जातात परिवाराला सोडून, त्यांनाही परत इथं आणायचं आहे. आणि या हेतूतून पहिल्यांदा आजपर्यंत कधीही MIDCचा मुद्दा या मतदारसंघामध्ये चर्चेत आला नाही. महाविकास आघाडीच्या काळात आपण त्याला परवानगीसुद्धा तिथं आलं, HPCने परवानगी दिली. आता एखाद्याला दुकान काढायचं असेल, तो माळरानात तो दुकान काढणार नाही ना, तो कुठेतरी बघेल योग्य ठिकाणी आपल्याला दुकान कसं काढता येईल. तसंच एखादी कंपनी जेव्हा येत असते तेव्हा त्यांना पोषक वातावरण आहे का, रस्ते मोठे नॅशनल हायवे आहेत का, इतर सर्व परवानग्या आहेत का. तर मग आता या दृष्टिकोनातून व्यवसाय थोडा आम्हालाही कळतो. आता त्या दृष्टिकोनातून कर्जत आणि जामखेडच्या मध्य ठिकाणी, जिथून जामखेडही जवळ आहे, कर्जत शहरही जवळ आहे, कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा एकदम मध्य ठिकाणी दोन नॅशनल हायवेच्या जवळ एक MIDC आपण मंजूर केली, 1000 एकरापेक्षा मोठी. आता कुठं MIDC व्हावी याच्यापेक्षा त्या MIDCमध्ये कंपन्या आल्या पाहिजे या हेतून ते केलं. त्याचबरोबर सुरत चेन्नई जो 6 लेनचा नॅशनल हायवे आहे तो आता मंजूर आहे गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तोही त्याचंही काम सुरू होते. तो तिथून 13 किलोमीटर आहे आपल्या MIDC पासून. त्याच्याबरोबर तिथं ड्राय पोर्ट व्हावं यासाठी गडकरी साहेबांना काही दिवसापूर्वी मी भेटलो, त्यांनी त्याला मान्यता पण दिली, त्याची प्रक्रिया आता सुरू आहे. त्यामुळे या अनुषंगाने कंपन्या तिथे येऊ शकतात, काम सुरू होऊ शकतं, हाताला काम मिळू शकतं. आता याला विरोध करण्यासाठी तुम्ही दुसरी MIDC करण्याचा विचार केला होता. अधिवेशनामध्ये हा मुद्दा गाजला, मी त्याचं स्वागत केलं, खरं तर दोन्ही करा, पण मी सांगत होतो की तिथं होणार नाही, तिथं जे आपले हे फॉरेस्ट त्याला परवानगी देणार नाही. आणि त्यांनी हट्ट धरला, बालहट्ट आपण ज्याला म्हणतो, ज्याला विजन नसते, फक्त आपल्याला करायचं आहे. चार चौघं जवळ असतात, त्यांचं ऐकतात, ते चार चौघं संध्याकाळी बसून काय करतात लोकांना माहिती आहे. पण या चार चौघांचं ऐकल्यामुळे आणि त्यांनाही विजन नसल्यामुळे राम शिंदेंना त्यांनी जिथं MIDC केली ती फॉरेस्टली रिजेक्ट केली. आता मग त्यात तुम्ही वेळ घालवला. आता तिसऱ्या ठिकाणी तुम्ही आता तिथं करत आहात, 500 एकराची आहे, रोड नाही, तिथं शेततळी आहेत, तिथं डाळिंबाच्या बागा आहेत. या अनुषंगाने तुम्ही फक्त बालहट्ट नाहीतर राजकीय विजन न ठेवता, लोकांचा विचार न करता फक्त राजकीय द्वेषातून तिथं तुम्ही, त्याचं स्वागत आहे. आम्ही ती MIDC महाविकास आघाडी येतच आहे, त्यामुळे जिथं आपण मंजूर केली ती होणारच. आणि त्यांनी मंजूर केलेली आहे, तिथं कंपन्या येणार नाही हे माहिती असताना सुद्धा आपण त्याला हात लावणार नाही, का विकास कामाला कुठं हात लावायचा नसतो, द्वेष कुठेही पसरवायचा नव्हतं. कारण ही सद्गुरू संत गोदर महाराजांची भूमी आहे, संत गीते बाबांची भूमी आहे, संत सीताराम बाबांची भूमी आहे. त्यामुळे इथं कुठेही भेदभाव न करता जिथं पाटेगावला कंपन्या येऊ शकतात तिथंच MIDC 3 महिन्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करून दाखवू.
तुमच्यावर असा आरोप करतात सातत्याने की त्या जी MIDC त्यांनी मंजूर केली आहे किंवा होणार आहे त्याला विरोध केला जातो. काय तुमचा विरोध आहे का? आणि भविष्यात दोन MIDC होणार का?
आपला विरोध कधीच नसतो, फक्त एकच आहे, बातमी करण्यासाठी, आपली छाती ठोकून घेण्यासाठी, छाती फुगवण्यासाठी, स्वतःला कुठेतरी एक असा आविर्भाव आणण्यासाठी MIDC फक्त नावापुरती करायची नसते, तर खऱ्या अर्थाने कंपन्या आल्या पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे. तिथे MIDC आल्यामुळे आसपासची जी मोठी गाव आहेत, मोठी शहर आहेत, तिथे सुद्धा चांगली चालना मिळाली पाहिजे, तिथं व्यवहार वाढला पाहिजे, तिथं असणाऱ्या लोकांना सुद्धा अप्रत्यक्षपणे हॉटेल, रेस्टॉरंट, वडापावचा गाडा, राहण्याची व्यवस्था, शाळा, अजून बरंच काय, रिक्षा, ह्याला पण सुद्धा कुठेतरी एक चालना मिळाली पाहिजे, व्यवहार तिथं वाढला पाहिजे, ज्याच्यातून सामान्य लोकांना फायदा झाला. त्या हेतूतून तिथं MIDC येणं आणि अशा ठिकाणी येणं जिथं कंपन्या येऊ शकतात हे जास्त महत्त्वाचं आहे. इथं काय केलं जातं आहे की आपण प्रयत्न करतोय अशा ठिकाणी जिथं उद्या जाऊन MIDCमध्ये कंपन्या याव्यात, ते प्रयत्न करत आहेत फक्त मला कमी दाखवण्यासाठी. आणि अशा ठिकाणी MI थोडंसं पलीकडे अजून सरकले असते ना तर त्यांनी श्रीगोंद्यातच MIDC केली असते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे विचार न करता म्हणजे काय या व्यक्तीला कोण सांगतं आणि कोण काय करतं, कदाचित त्यांची सगळी चर्चा संध्याकाळीच होत असावी, त्यांचा मित्रपरिवार जो असतो त्यांच्याबरोबर 4 लोक, असं मला वाटतं. त्यामुळेच तर कर्जत जामखेडचं नुकसान ते करत सत्तेत ते येत.
आज विमा मिळत नाही, MIDCची अडचण सुटत नाही, त्याच्याचबरोबर अनेक असे इतर प्रश्न आहेत, दुधाला भाव मिळत नाही, दुधाला अनुदान मिळत नाही आणि इतरही काही प्रशासकीय अडचणी आहेत. याच्यात ते त्या बाबतीत काहीच करत नाही, फक्त MIDCचं राजकारण करतात. त्यांना काय करायचं करा, इलेक्शन येतच आहे, लोक फक्त हिंमत दाखवा, त्यांच्यात हिंमत आहे का नाही मला माहीत नाही, एकदा उभं राहून दाखवा, मग लोकच योग्य असा दुसऱ्यांदा निर्णय त्यांच्या बाबतीतला देतील, जेणेकरून उद्या जाऊन या मतदारसंघाचं कधीही नुकसान होणार नाही. आम्हीच तिथं लोकांच्या कृपेने, आशीर्वादाने महाविकास आघाडीमध्ये येणाऱ्या काळामध्ये काम करू असा विश्वास व्यक्त करतो.
आपण या ठिकाणी पाहिले की या राज्यामध्ये अराजकता माजली, गुंडांचं शासन आहे आणि कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचं सरकार पुढच्या काळामध्ये येणार आहे. गणेश जेवरे, अहमदनगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.